लक्ष्मण हाके आणि वाघमारे साहेब यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आलात आपण. तुमचं गाव कोणतं, काय नाव?
नमस्कार, मी रामेश्वर प्रभाकर आळसे, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणावर मी आलेलो आहे आणि मी राष्ट्रीय समाज पक्ष तालुका अध्यक्ष आहे सोनपेठचा. महादेवजी जानकर साहेबांचा खरा सच्चा एक कार्यकर्ता आहे आणि हाके साहेबांना मी या वडीगोद्री येथे वाघमारे साहेब आणि हाके साहेबांना या उपोषणाला मी जाहीर पाठिंबा देण्याकरता इथं आलेलो आहे. आता रात्रीचे अकरा साडे अकरा वाजत आहेत आणि माझं एक सांगायचं मत म्हणजे की मी आज या चार महिन्याच्या अगोदर मी एक ग्रामपंचायत सदस्य सदस्य असताना मी या मराठा बांधवांकरता आरक्षणाकरता जरांगे साहेब ज्यावेळेस आंतरवलीमध्ये उपोषणाला बसले होते त्यावेळेस मी त्यांच्याकरता माझ्या पदाचा राजीनामा दिलता. पण का दिलता याचं कारण एक आहे की जरांगे पाटलांनी एकच म्हटले होते की बाबा आमच्या मराठा बांधवांना आरक्षण अलग प्रवर्गामधून पाहिजे. का पाहिजे तर किंवा आमच्या मराठा बांधवांच्या मुलाबाळांना शिक्षणामध्ये काहीतरी संधी भेटाव आणि आमच्या मुलाबाळांना कुठंतरी नोकऱ्याची संधी भेटाव याकरता आम्हाला आरक्षण पाहिजे. पण आज जरांगे पाटलांनी ते शब्द पलटला आहे का तर आज म्हणजे ते मंडल आयोगाला चॅलेंज करत आहेत की बाबा मी आरक्षण घेईन तर ओबीसी मधूनच घेईन. हे म्हणजे जरांगे पाटलांनी आज आपल्या ओबीसी बांधवांना चॅलेंज करत आहेत आणि मंडल आयोगाला पण चॅलेंज करत आहेत. पण मला एकच सांगायचं जरांगे पाटलांना, जरांगे साहेब तुम्ही मंडल आयोगाच्या पुढं तुम्ही म्हणजे काहीच नाहीयेत आणि मंडल आयोगाला तुम्ही चॅलेंज करू नका. तुमचे हे स्वप्न तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत तर कधी कंप्लीट म्हणजे पुरं होणारच नाही, हे मी सांगतो. आमचा ओबीसी बांधव तर सांगलच आणि मंडल आयोग तर तुम्हाला सांगलच, पण तुम्हाला हे ओबीसी मधून आरक्षण तुम्हाला भेटणारच नाही. तुम्हाला आरक्षण भेटल अलग प्रवर्गामधून तुम्ही आरक्षण घ्या, आमच्या ताटातलं हिसकावून तुम्ही घेऊ नका. आमचा म्हणजे ओबीसी बांधव म्हणजे एक भटका विमुक्त गोर गरीब बांधव आहे. वंजारी, बंजारी, लमाने, आपले पूर्ण धनगर बांधव, हटकर, बंडगर, साळी, माळी, कोळी सगळे म्हणजे याच्यातमध्ये सगळ्या जातीचे म्हणजे आपले छोट्या छोट्या जाती आहेत आणि हे पूर्ण प्रवर्ग गरीब वर्ग आहे, हे भटका विमुक्त प्रवर्ग आहे. याच्यामुळे तुम्ही जरांगे पाटील तुम्ही या यांच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका आणि तुम्हाला भेटणारही नाही. आणि हे आंदोलन जर तुम्ही इथंच नाही थांबले तर हे आंदोलन खूप तीव्र केलं जाईल आणि महाराष्ट्रभर पूर्ण महाराष्ट्र बंद केला जाईल आणि एवढीच मी गवाही देतो. आणि इथून पुढं जरांगे पाटलांना आमची एक जाहीर सूचना आहे की बाबा तुम्ही आता इथंच थांबा, नाहीतर हे पूर्ण महाराष्ट्राचं तुम्ही राजकारण बिघडवून टाकायले आणि त्या मराठा बांधवामध्ये आणि ओबीसी बांधवामध्ये तुम्ही भांडण लावायचे काम करत आहे. हे तुम्ही आता तुमची पोळी, हे तुम्ही कुणाच्या पोपटपंची आहेत ते पण सगळ्या पूर्ण बांधवांना कळून चुकलेलं आहे. तुम्ही जे करायले त्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण वातावरण विस्कळीत, हे तुमचं सगळं षडयंत्र शरद पवारांच्या सांगण्यावरून करत आहे. हे सगळ्या जनतेला कळून चुकलं आहे. आता हे तुमची पोळी आता जास्त वेळ चालणार नाही. आणि एवढंच सांगतो मी की आता इथून पुढे आमचा ओबीसी बांधव पण एक ताकदीनं उभा राहून तुमच्या बरोबर सामना करायची आमची पण तयारी आहे. पण एकच आहे की पहिले आम्ही तुम्हाला म्हणजे मान सन्मान, आमचा छोटा आमचा मोठा भाऊ आणि आम्ही तुमचे छोटे भाऊ म्हणून आम्ही चालत होतो, पण तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली आणि हे तेढ निर्माण करणं म्हणजे तुम्हाला आता महागात पडणार आहे, एवढंच सांगतो. आणि
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व,
तर अंतरवाली सराटीमध्ये जे उपोषण उपोषण होत आहे, त्या उपोषणाला
एकच पर्व. ओबीसी सर्व. लक्ष्मण हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रथम भेटण्यासाठी शरद पवार हे पोहोचले होते, पण आता वडीगोद्री या ठिकाणी जे लक्ष्मण हाके आणि वाघमारे सर यांचं उपोषण चालू असताना एकही भेट ह्या ठिकाणी छत्रपती पवार यांनी दिली नाहीये.
अहो जरांगे पाटील म्हणा, जरांगे म्हणा, जरांगे. जरांगे पाटील काय म्हणतात? जरांगे म्हणा डायरेक्ट. जरांगे म्हणणार पाटील म्हणा, पाटील कोण नाही ते?
खरंच ते या ठिकाणी भेट देतील का, काय सांगाल?
हे शरद पवार असा माणूस आहे की जे आपले पडळकर साहेब म्हणतात ना की हे महाराष्ट्राला लागलेला हे म्हणजे कोरोना आहे, हे सत्य गोष्ट आज त्या शरद पवारांनी आज म्हणजे जाहीरपणे बाईट देऊन सिद्ध करून दाखवली, हे असं मी सांगू शकतो. का तर त्यांनी हाके साहेबांना तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला भेट देतात का म्हणल्याच्या नंतर मी भेट देऊ शकत नाही असं त्यांनी जाहीरपणे स्पष्ट सांगितलेले आहे. त्याच्यामुळे त्या शरद पवारांच्या नादाला आपल्या ओबीसी समाजाला जिंदगीमध्ये कधी लागू नये ही माझी एवढी म्हणजे विनंती आहे सगळ्या आपल्या ओबीसी बांधवांना. आणि इथून पुढे या शरद पवाराचा जिथंही माणूस उभा असेल आमदारकीला खासदारकीला, परत आपल्या ओबीसीने याला एकही मतदान करू नका, ही माझं मन मत आहे. आणि हे तुम्ही सगळ्यांना सिद्ध करून दाखवा त्या आमदारकीच्या टायमाला.
पाहिलं तुम्ही ह्या ठिकाणी जे की पूर्ण महाराष्ट्रामधून ह्या ठिकाणी वडीगोद्री ह्या ठिकाणी समाज बांधव एकवटत आहेत, तर पूर्ण ओबीसी समाज बांधव आता एकत्र झाला आहे, एकजूट झाला आहे. आणि जर जोपर्यंत ह्या ओबीसी समाजाचा काहीतरी तोडगा निघत नाही, जोपर्यंत शिष्टमंडळ ह्या ठिकाणी येत नाहीत, काहीतरी लेखी पत्र देत नाही, तोपर्यंत समाज बांधव शांत बसणार नाहीत, अशा प्रकारे समाज बांधवांची भावना झालेली आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहता एम एन न्यूज वडीगोद्री.
हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एकच पर्व, एकच पर्व.